पाऊस पडला चिखल झाला, पाऊस पडला चिखल झाला, भिजला देवाचा विणा, भिजला देवाचा विणा. हरिनामाचा गजर होतो विठ्ठल विठ्ठल म्हणा. हरिनामाचा गजर होतो विठ्ठल विठ्ठल म्हणा. राम लक्ष्मण सीता जानकी पुढे उभे हनुमान. राम लक्ष्मण सीता जानकी पुढे अनु उभे हनुमान. अयोध्यामध्ये राज्य करती रामकृष्ण भगवान. अयोध्यामध्ये राज्य करती रामकृष्ण भगवान. पाऊस पडला चिखल झाला भिजला देवाचा विणा. पाऊस पडला चिखल झाला भिजला देवाचा विणा. हरिनामाचा गजर होतो विठ्ठल विठ्ठल म्हणा. हरिनामाचा गजर होतो विठ्ठल विठ्ठल म्हणा. पाची पांडव सहावी द्रौपदी धर्मराजा थोर. पाची पांडव सहावी द्रौपदी धर्मराजा थोर. धर्मराजा थोर भीमाचा गदा खांद्यावर. धर्मराजा थोर भीमाचा गदा खांद्यावर. पाऊस पडला चिखल झाला भिजला देवाचा विणा. पाऊस पडला चिखल झाला भिजला देवाचा विणा. हरिनामाचा गजर होतो विठ्ठल विठ्ठल म्हणा. हरिनामाचा गजर होतो विठ्ठल विठ्ठल म्हणा. टाळ वाजे मृदंग वाजे वीणा वाजे रुणझुण. टाळ वाजे मृदंग वाजे वीणा वाजे रुणझुण. ज्ञानेश्वराची आली पालखी विठ्ठल विठ्ठल म्हणा. ज्ञानेश्वराची आली पालखी विठ्ठल विठ्ठल म्हणा. पाऊस पडला चिखल झाला भिजला देवाचा विणा. पाऊस पडला चिखल झाला भिजला देवाचा विणा. हरिनामाचा गजर होतो विठ्ठल विठ्ठल म्हणा. हरिनामाचा गजर होतो विठ्ठल विठ्ठल म्हणा. पाऊस पडला चिखल झाला भिजला देवाचा विणा. पाऊस पडला चिखल झाला भिजला देवाचा विणा.
हरिनामाचा गजर होतो विठ्ठल विठ्ठल म्हणा. हरिनामाचा गजर होतो विठ्ठल विठ्ठल म्हणा. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.